हॅलो, नमस्कार, कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर मी आत्ता लावली आहे खिचडी लावली आहे मी आणि भाऊजीनं आणली मच्छी. तर मला बोलतात लय भारी मच्छी आणली, तू खातच राहशील. आता कोणती मच्छी आहे आता मला बघावं लागेल. ओपन नाही केली मी अजून, बघते कोणती मच्छी आणली काय माहीत नाही. मला बोलतात लय भारी मच्छी आणली मी. सातशे रुपयाची मच्छी कशाला आणायची?
अरे मटन बी साडेपाचशे सहाशेच असते.
हो मग काय, मग मच्छी एवढी महाग आणायची सातशे रुपयाला? आणि काय हिच्यामध्ये दोन आपल्या अडीचशे रुपयाच्या दोन पॉपलेट आणायच्या.
अडीचशे पापलेट जमाना गेला कोमल, विसरून जा पापलेट आता.
ती महाग ती महाग असल्यामुळे चव लागणार नाही.
तुमच्या तू कोमल.
हा अडीचशे वगैरे ठीक आहे, चला जाऊ द्या. ते पण आणली तर आणली, अशी कट करून आणली. तर मच्छी तर आता मस्तपैकीला मी धुवून घेते, त्यामुळं याच्यामध्ये टाकली खिचडी पण सगळी करपली. तर आता भाजी बनवतो आपण. असं असतं सेट, मिरच्या नसतात. तर आता आपण बनवत आहोत मच्छीची पतला म भाजी, ग्रेव्ही ग्रेव्ही मच्छी ग्रेव्ही. बस का होतील, मला याकडे तेल दिसतच नाही. बस झालं, कारण मच्छीला तेल सुटत असतं जास्त. तर ही बघा मच्छी, आणि मच्छीचं अंड माहिती आहे ना, हे बघा, त्याला फ्राय केलं ना लई टेस्टी लागतो एकदम. तर ही आहे काय पॉपलेट. जास्त भाजी नाही बनवायची मला, त्यामुळे मी ग्रेव्ही जास्त नाही बनवणार, कारण थोडीशीच भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी रेडीमेडच वाटण घेतलं. हे बघा खाली दिसतं ना, रेडीमेडच वाटण हे पण आहे याच्यात ब्लॅक कलरचं, आणि अंबारी मसाला आणि लाल मसाला आणि हळद बस. देखी है गजब. मच्छी कोणती टाकू ते बघावं लागेल मला.
एवढं फ्राय करू का? जास्त मच्छी नाही बनवायची, एवढीच पॉपलेट म्हणजे एवढं सगळं फ्राय बनवायचं आहे, एवढी पतला भाजी बनवायची. टमाटर लय जास्त कट केलं. इकडं जरासा कॅमेरा हा मसाला टाकून देऊ त्याच्यात. हे बघा मस्त मसाल्यामध्ये मच्छी टाकली आहे. त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही. बघा पतला मच्छी बनवली आत्ता. तर एवढी आत्ता मी मच्छी फ्राय करते. याच्यामध्ये सगळे मसाले ॲड केले आहेत मी. ते या भाजीमध्ये जे ॲड केलेत ना ते पण या भाजीमध्ये पॉपलेटमध्ये. मी आत्ता बनवणार आहे पॉपलेट फ्राय. याला मस्त असा मसाला लावून ठेवला आहे मी बघा. आणि ही थोडीशी पॉपलेट ग्रेव्ही बनवली आहे मी. आणि हे फ्राय बनवणार आहे. कोणाकोणाला आवडतं फ्राय नक्की सांगा. मस्त याला मी मसाला लावून ठेवला आहे दहा पंधरा मिनटं. बघू शकता तुम्ही किती छान असं दिसतं ते पॉपलेट ग्रेव्ही म्हणजे पतला भाजी पॉपलेटची बनवली आहे आणि ही फ्राय बनवली आहे. तर मसाला लावून ठेवला आहे मी फ्राय बनवण्यासाठी. तर चला आपण मस्तपैकी अशी फ्राय बनवू. चला तर मग मी आता मच्छी फ्राय करून घेते. ही आहे पॉपलेट फ्राय. तर तवा गरम करायला लावला आहे, त्याच्यात टाकते तेल. चला मग आता पटापट फ्राय करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता लय भूक लागली, कारण आम्ही बाहेर गेलतो ना, त्यामुळं खूप भूक लागली आहे.
ग्रेव्हीसोबतच फ्राय पण चाललंय आणि एकीकडे खिचडी पण झाली माझी. तर बघा किती मस्त अशी मच्छी आहे. तर तुम्ही पण नक्की छोट्या मुलांना पॉपलेट आणि सुरमई, पॉपलेट आणि सुरमई छोट्या मुलांना द्यायलाच पाहिजे. बाकीच्या मच्छीचं तर मला नाही माहिती, पण मी योगेश खूप छान असे झाली आहे मच्छी. तर तुम्ही पण नक्की या जेवायला. आम्ही आता जेवण करतो, एकदम जाम भूक लागली आहे खूप. तर चला आम्ही जेवून घेतो.